नमस्कार मंडळी, मी प्रिया, स्वागत आहे तुमचं Priya's kitchen marathi मध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत लहान मुलांसाठी एकदम स्पेशल अशी गोष्ट जी की त्यांची एकदम जिव्हाळ्याची आहे आणि दररोज त्यांना लागते म्हणजे लागतेच. तर बेकरीमधून प्रत्येक वेळेस ही महागाचे बिस्किट आणण्याच्या ऐवजी मी सांगते त्या साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही एकदा घरात ही बिस्किटं बनवून पहा, तुम्हाला इतके आवडतील त्यापेक्षा जास्त तुमच्या मुलांना आवडतील. चला तर मग हे बिगर अंड्याचे आपण नारळाचे बिस्किटं तयार करायला घेऊया. त्यासाठी एक मोठा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये मी अर्धी वाटी तूप घातलेलं आहे. तूप हे वितळलेलं किंवा जास्त घट्टसर अशा पद्धतीचं नसावं. आता त्याच वाटीने अर्धी वाटी पिठी साखर घेतलेली आहे. आता संपूर्ण जिन्नस एकाच वाटीने किंवा कपने आपल्याला मोजून घ्यायचे आहेत. मेजरिंग कप प्रत्येकाकडे अवेलेबल नसतात, त्यामुळे घरात उपलब्ध अशा डाळीच्या वाटीपासून मी सर्व प्रमाण तुम्हाला दाखवलेले आहे, जेणेकरून ते घेण्यासाठी सर्वांनाच एकदम सोपे जावे. आता एखाद्या विस्कर किंवा चमच्याच्या सहाय्याने आपल्याला हे साखर आणि तूप अशा पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. हे बघा, असा बाउल उलटा जरी केला ना तरी सुद्धा ते खाली पडणार नाही, अशा पद्धतीचं ते आपलं फ्लफी बनून तयार झालेलं आहे. आता त्याच्यावरती एक चाळणी ठेवून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये सेम वाटीने एक वाटी मैदा घ्यायचा आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही गव्हाच्या पिठाचे सुद्धा बनवू शकता. त्यातच अर्धी वाटी आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे व पाव वाटी बेकिंग सोडा घालायचा आहे. लक्षात ठेवा, बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर दोन्ही वेगवेगळे आहेत. सोबतच आपल्याला दोन चमचे कस्टर्ड पावडर घालायचे आहे. तुम्हाला आवडते त्या फ्लेवरची कस्टर्ड पावडर तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता किंवा जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल, तुम्ही नाही घातली तरीसुद्धा चालणार आहे. एक चिमूट मीठ घालायचं आहे. अशा बिस्किटामध्ये मिठाची जी चव येते ना ती खूपच छान लागते, त्यामुळे ते नक्की घाला. संपूर्ण साहित्य चाळून घेतल्यामुळे ते छान एकजीवही होतं आणि त्याच्यामध्ये हवा भरली जाते, त्यामुळे बिस्किट आपले खुसखुशीत होतात. सोबतच त्यामध्ये सेम वाटीने आपल्याला अर्धी वाटी डेसिकेटेड coconut टाकायचं आहे. दुकानात अगदी सहजतेने उपलब्ध होतं. जर तुमच्याकडे हे उपलब्ध नसेल तर तुम्ही घरातला जो सुका नारळ असतो ना तो सुद्धा मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता आणि तो अर्धी वाटी वापरू शकता. आता हे मिश्रण आपण एकदम हलक्या हाताने एकजीव करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, मिश्रण फक्त एकजीव करायचं आहे. पीठ मळतो तसं हे आपल्याला मळून घ्यायचं नाही किंवा जोर लावून आपल्याला हे घट्टसर मळून घ्यायचं नाही. फक्त संपूर्ण साहित्य एकजीव व्हावं अशा पद्धतीने हे मिश्रणाचा आपल्याला एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. पाणी किंवा दुधाचा वापर करायचा नाही. तुम्हाला जर वाटले मिश्रण मिळून येत नाही तर तुम्ही एखाद चमचा अजून तुपाचा वापरू शकता, पण दूध किंवा पाणी वापरू नका, नाहीतर हे बिस्किटं खुसखुशीत व्हायच्या ऐवजी एकदम कडकसर असे होतील.
तर मिश्रण बाजूला ठेवू आणि एका ट्रेला अशा पद्धतीने तेल लावून घेते आणि सोबतच मी O T G one eighty डिग्रीला दोन्ही हीटिंग रॉड ऑन ठेवून दहा मिनिटासाठी प्रीहीट करून घेत आहे. जर तुम्ही कढईत बनवत असाल तर सेमच पद्धत आहे. कढई ही सुरुवातीला प्रीहीट करून घ्या, एकदम मंद गॅसवरती दहा मिनिटं गरम करून घ्या. त्यानंतर ताटाला तेल लावून त्याच्यामध्ये अशा पद्धतीने हे गोळे करून ते ताट कढईमध्ये ठेवा किंवा असं ओ टी जीमध्ये ठेवा. पंधरा मिनिटामध्ये तुमचे हे बिस्किटं बनवून तयार होतात. दोन्हीमध्ये करायची सुद्धा पद्धत अगदी सारखीच आहे. तर बघू शकता ओव्हन प्रीहीट झाल्याच्या नंतर मी वन एटी डिग्रीला दोन्ही हीटिंग रॉड ऑन ठेवून साधारण पंधरा मिनिटासाठी आपल्याला हे बिस्किटं शेकून घ्यायचे आहेत. कढईमध्ये सुद्धा तुम्हाला दहा ते पंधराच मिनिटं लागतील आणि तेही एकदम स्लो गॅसवरती. तर बघू शकता पंधरा मिनिटाच्या नंतर आपले बिस्किटं हे बनवून तयार झालेले आहेत. एकदम बेकरीसारखे दिसत आहे. कोणासमोर जर ठेवले ना ते ओळखू पण शकणार नाही घरी बनवलेत की बेकरीतनं आणलेत. अशा पद्धतीचे बिस्किटं बेकरीमध्ये खूप महाग मिळतात आणि मुलांना तर ते खूप आवडतात, त्यामुळे आपण घेतच असतो. पण बेकरीमध्ये त्यामध्ये वेगवेगळे काय वापरलात इन्ग्रेडियंट आपल्याला माहिती नसतं किंवा हायजेनिक आहे तेही माहिती नसतं. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही घरी मुलांना बनवून नक्की द्या. एकदम साधी सोपी पद्धत आहे. जर तुमच्याकडे ओ टी जी नसेल तर तुम्ही कढईमध्ये सुद्धा बनवू शकता व कढईमध्ये जर बनवायचं नसेल तर तुम्हाला मी आप्पे पॅनमध्ये हे बिस्किटं अशा पद्धतीचे कसे बनवायचे तो सुद्धा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला त्याची लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. जर ह्याच्यावरती तुम्हाला आणखी नारळाचा किस लावायचा असेल तर तोही तुम्ही तिथे दुधाचा वापर करून वरती नारळाचा किस ठेवू शकता, तोही एकदम छान लागतो. पण अशा पद्धतीचे बिस्किटं ह्यावेळेस नक्की घरी बनवून पहा, हे तुम्हाला व तुमच्या मुलांनाही खूप आवडणारे आहेत. यासोबतच तुम्हाला आणखी आपल्या चॅनलवरती कुठल्या रेसिपी पाहायच्या आहेत तेही मला नक्की कमेंट करून कळवत जा. तुम्ही आपली रेसिपी कुठल्या शहरातून किंवा कुठल्या गावातून बघत आहात तेही मला कळवा, म्हणजे मला सुद्धा कळणार आहे की आपला व्हिडिओ हा कुठपर्यंत पोहोचत आहे. बघू शकता आपले बिस्किटं किती छान शेकलेले आहेत, किती खुसखुशीत झालेले आहेत. तोडण्यावरूनच तुम्हाला दिसत असेल की बिस्किटाचं टेक्स्चर हे कसं झालेलं आहे. एकदम बेकरीत मिळतात तसेच हे बिस्किट आहेत आणि चव तर म्हणाल तर चव ही त्यापेक्षाही जास्त छान आहे. तर ह्यावेळेस नक्की बनवून बघा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका की रेसिपी कशी झाली ते. आवडल्यास लाईक, शेअर आणि नक्की सबस्क्राईब करा.